कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शीतलादेवी मंदिर आणि मुरुडच्या दिशेने जाणाऱ्या चौल नाका रस्त्याची दयनीय अवस्था झाली आहे. नागरिकांचे आरोग्य आणि संयम दोन्हीही कसोटीला लागत आहे. गेली 20 वर्षे या रस्त्यावरती खड्डेच खड्डे असून आज तागायत या मार्गाचे डांबरीकरण झालेले नाहीये. रस्त्यावरील मोठमोठे खड्डे टाळताना वाहन चालकांचे पाठदुखीपासून अपघातापर्यंतचे हाल होत आहेत. रोजच्या वापरात असलेला हा रस्ता परिसरातील माळणी भागातील ग्रामस्थांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शेतकरी आणि महिला वर्ग येथे भाज्या विकायला बसतात, मात्र त्यांच्यासाठी नीट बसण्याची व्यवस्था देखील नाहीये. खड्ड्यांमुळे रस्त्यावर उभे राहणेही धोकादायक ठरत आहे. यामुळे अनेक महिला कंबरदुखी, पाठदुखी यांसारख्या समस्यांनी त्रस्त झाल्या आहेत. स्थानिक पातळीवरील अनेक राजकीय नेते बॅनरबाजी, जाहिरातबाजी आणि कार्यक्रमात रमलेले दिसतात, मात्र चौल नाका रस्त्याच्या दुरावस्थेकडे कोणाचेही लक्ष जात नाहीये. ग्रामस्थांनी अनेक वेळा पंचायत समितीकडे तक्रारी केल्या असूनही कामाची कोणतीही ठोस पावले उचलली जात नाहीयेत. नजीकच असलेले शीतलादेवी मंदिर हे धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे स्थान असून येथे वर्षभर भाविकांची वर्दळ असते, परंतु रस्त्याच्या स्थितीमुळे दर्शनासाठी येणाऱ्यांनाही मनस्ताप सहन करावा लागतोय. रस्ता डागडुजी करून वेळ मारून नेली जाते, पण कायमस्वरूपी डांबरीकरणाकडे कोणाचेच लक्ष नाहीये, अशी तीव्र नाराजी स्थानिकांनी व्यक्त केली आहे. हा रस्ता तातडीने डांबरीकरण करून जनतेसाठी सुलभ व सुरक्षित करावा अशी मागणी नागरिकांकडून होत आहे. अन्यथा लवकरच तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशाराही ग्रामस्थांनी दिला आहे.